हाय संविधान.
Hi mummy.
काय करतोस?
खेळतोय.
तुझा अभ्यास झाला का?
हो.
आज तुला वर्गात काय शिकवलं सांगितलंच नाहीस मला.
जोड शब्द.
आणखी?
उतारा.
तुला मी काही जोड शब्द विचारते.
हो.
त्याच्यामधले मला काही शब्द लिहून दाखव.
हो.
मी कुठलंही विचारलं तर तुला लिहिता आलं पाहिजे.
हो.
चालेल?
हो.
लिहायला चालू कर मग आता. माझ्या.
माझ्या.
गर्व.
गर्व.
उल्लेख.
उल्लेख.
हं.
उल्लेख.
किल्ला.
किल्ला.
मान्य.
मान्य.
हं.
मान्य.
Ice cream.
I screen scream ice cream.
Ice cream. मग्न.
मग्न.
हं.
मग्न.
वृत्तपत्र.
वृत्तपत्र.
हं.
वृत्तपत्र.
श्रम.
श्रम.
हं.
श्र
तोंडात नको घालू.
श्रम.
चाल.
श्रम.
लिहिलंस?
हो.
लक्ष्मी.
लक्ष्मी.
हं.
लक्ष्मी. लक्ष्मी. लक्ष्मी.
गुड. संविधानने खूप छान शब्द लिहिले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आमच्या संविधानसाठी एक लाईक जरूर करा. संविधान बोल.
मला लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या मम्मीला फॉलो करा.
माझ्या बाळाचा व्हिडिओ आवडला असेल तर thank you.
माझ्या माझ्या मम्मीला सबस्क्राईब, फॉलो करा.